सैफवर हल्ला झालेल्या प्रकरणात आपण मोठी अपडेट समोर पाहतोय की तब्बल 33 तासानंतर एका जणाला ताब्यात घेतलेला आहे. आमच्या प्रतिनिधींनी सांगितल्याप्रमाणे की या सीसीटीव्हीत दिसणारा आरोपी आणि ताब्यात घेतलेल्या आरोपीमध्ये कमालीचं साधर्म्य आहे. संशयित आरोपी आणि जो सीसीटीव्हीत आरोपी दिसतोय त्यांच्यात कमालीचं साधर्म्य आहे. सैफवर हल्ला झाला त्या प्रकरणी एक जण ताब्यात घेतलाय. दरम्यान शाहरुख खानच्या घराची सुद्धा या आरोपीकडून काही दिवसांपूर्वी रेकी करण्यात आली होती अशी ही माहिती आपल्या समोर येते. आरोपीकडून शाहरुखच्या घराची रेकी करण्यात आली होती का, हाच तो आरोपी आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय. सैफवर बुधवारी रात्री मध्यरात्री 1:30 वाजच्या सुमारास त्याच्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर तब्बल 33 तासांनंतर पोलिसांनी आता सैफवर हल्ला करणाऱ्या एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय की सैफवर हल्ला झालेल्या प्रकरणात आता एका आरोपीला, संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले. प्रतिनिधी सचिन गाड आमच्यासोबत आहेत. तर सचिन, काय सांगाल की आता या संशयित आरोपीला मुळात कुठे ठेवण्यात आलेला आहे आणि पुढे याची रवानगी कुठे होऊ शकते?
नक्कीच आपण बघतोय की सध्या जो संशयित त्याला पोलीस सध्या घेऊन आलेले आहेत, त्याला सध्या वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. पोलीस स्टेशनच्या वरच्या मजल्यावरती त्याला सध्या ठेवण्यात आलं असून त्याची चौकशी सध्या पोलिसांकडून केली जाते. पोलीस अधिकारी जे या केसशी निगडीत सगळे जे ज्येष्ठ अधिकारी आहेत ते सध्या इथे दाखल झालेले आहेत आणि ज्या संशयिताला सध्या ताब्यात घेण्यात आला आहे त्याची सध्या इकडे कसून चौकशी केली जाते. जे साधर्म्य या दोन्ही एक संशयित आणि आरोपीमध्ये आहे त्यावरूनच अशी शक्यता वर्तवली जाते की हा तोच आरोपी असू शकतो आणि त्याच अनुषंगाने आपण बघतोय की पोलिसांच्या तपासाला सुरुवात झालेली आहे. ज्या इसमाने सैफ अली खानवरती त्याच्या घरात घुसून हल्ला केला होता त्याने देखील त्याच्या पाठीवरती एक बॅग होती आणि ज्या संशयिताला आपण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे सध्या त्याच्यासोबत देखील एक सॅक बॅग, त्याच्या पाठीवर देखील एक सॅक बॅग आहे आणि जे वर्णन आहे ज्या इस्माने सैफ अली खानवरती हल्ला केला आणि ज्या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यांचं वर्णन हे अतिशय यांच्यामध्ये साधर्म्य आहे. अद्याप पोलिसांनी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाहीये. पोलिसांनी हे देखील म्हटलेलं नाहीये की हा तो आरोपी नाहीये किंवा त्याची खातपुष्टी देखील केली नाहीये की हा तोच आरोप आहे. सध्या तपास चालू आहे, आरोपीची चौकशी चालू आहे. आता त्याची पूर्ण पोलीस शहानिशा करतील.
जी
जे CCTV footage पोलिसांना प्राप्त झालेलं आहे त्याची फोटो आणि आरोपीचे प्रत्यक्ष आरोपी यामध्ये काही साधर्म्य आहे का, हे जुळतायत का, हे सध्या याची शहानिशा केली जाईल.
जी जी
एवढंच नव्हे तर जे सैफ अली खानचे जे कर्मचारी होते, सैफ अली खान होता, करीना कपूर होती, ज्यांचा आणि आरोपीचा सामना झाला होता त्यांचा व्यवस्थितपणे तपास केला जाईल आणि खात्री झाल्यानंतर की हा तोच आरोपी आहे त्याच्यानंतरच पोलीस आपलं अधिकृत जबाब देतील.
जी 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 तुर्तास सचिन, तुम्ही असेच जोडलेले राहा, तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
आपण बघतोय की
आपण पाहतोय आताच्या घडीच्या दोन महत्त्वाच्या बातम्या की संशयित आरोपीला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर याच आरोपीकडून शाहरुख खानच्या घराची सुद्धा रेकी करण्यात आली होती का, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होतोय. सैफवर बुधवारी 1:30 वाजता हल्ला करण्यात आला होता आणि तब्बल 33 तासानंतर आता एका जणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
तोच आहे का याची शहानिशा देखील केली जाईल.
आत्ताची आपण दृश्य पाहतोय की वांद्रे पोलीस स्टेशन मधील आपण दृश्य पाहतोय की त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि मोठे पोलीस अधिकारी तिथे दाखल होत आहेत. आता ते या सगळ्या प्रकरणाचा तपास करतील आणि त्यानंतर हा आरोपी तोच आहे का हे सिद्ध झाल्यानंतर, हे स्पष्ट झाल्यानंतर त्याची रवानगी कुठे करायची, त्याच्यावर काय कारवाई करायची हा निर्णय पोलिसांकडून घेण्यात येईल आणि याबाबत स्पष्टीकरण देण्यात येईल. तुर्तास आपण पाहतोय की संशयित आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये त्याला वरच्या कक्षात या संशयित आरोपीला तुर्तास ठेवण्यात आलेला आहे आणि याची चौकशी करण्यासाठी आता मोठे पोलीस अधिकारी तिथे दाखल होत आहेत. आता हा संशयित आरोपी आणि सीसीटीव्हीत समोर आलेला आरोपी यांच्यामध्ये प्रचंड साधर्म्य आहे अशी माहिती समोर येते. जी सॅक त्या सीसीटीव्हीतल्या आरोपीकडे होती तशीच सॅक या संशयित आरोपीकडून सुद्धा मिळालेली आहे अशीही माहिती समोर येते. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी आता कसून चौकशी केल्यानंतर, तपास केल्यानंतर आता संशयित आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. या संशयित आरोपीची चौकशी केल्यानंतर पोलिसांकडून स्पष्टीकरण देण्यात येईल की हा आरोपी तोच आहे का, हे सिद्ध झाल्यानंतर त्याच्यावर काय कारवाई करताहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बुधवारी मध्यरात्री सुमारे 1:30 वाजण्याच्या सुमारास सैफ अली खानवर पतौडी घराण्याचा नवाब सैफ अली खान पूर्ण सुरक्षा व्यवस्था असताना त्याच्या घरात शिरून त्याच्यावर हल्ला करण्यात आला होता आणि त्यानंतर तब्बल 33 तासांनी सैफवर हल्ला करणारा आरोपी, संशयित आरोपीला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. सीसीटीव्ही दृश्यामध्ये आपण या सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीची दृश्य पाहतोय आणि एकीकडे ज्या आरोपीला, संशयित आरोपीला वांद्रे पोलिसांनी पकडलंय त्या आरोपीला ताब्यात घेतलंय त्याचीही दृश्य पाहतोय. या दोघांमध्ये काय साधर्म्य दिसून येत आहेत, पण हा आरोपी तोच आहे का हे अद्यापही स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. पोलिसांची चौकशी सुरू आहे, पोलिसांचा तपास सुरू आहे. चौकशी करण्यात आल्यानंतर हा तोच आरोपी आहे का हे सिद्ध होणार आहे. त्यानंतर काय कारवाई या आरोपीवर करण्यात येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.